राम राम मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्या शुभ सकाळ. तर हे बघा मित्रांनो, आज मी बरं का शेतामध्ये आलेलो आहे. तर हे शेतातला प्राणी, तर ह्या प्राण्याला तर तुम्ही सगळेच ओळखत असाल बरं का. तर हे बघा, मी शेतामध्ये बरं का सध्या. हे बघा आपला ऊस. आणि तर तुम्ही बघा बरं का मित्रांनो, कशी लांब गेली बरं का ती, तरी पण हाका मारली की अशी पळत येते. चल म्हणू, चल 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 चल. बघा, हे आपला शेतातला मित्र प्राणी. चल. आणि हात पण लावून देते बरं का मित्रांनो, ती आपल्या जवळ पण येते माझ्या. चल इकडे बघ. ही शेतातली मांजर आहे बरं का मित्रांनो, रान मांजर. पण कसं आहे माहिती आहे का, भुक्याच्या त्याच्या पुढं कोणीच नाही, भुकाच्या पुढं कुणी नाही. म्हणजे कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, तिला लागलेली होती भूक. आणि माझ्या डब्यामध्ये पण तुम्हाला सांगतो शिल्लक भाकर ते होतं बरं का, तर मी तिला टाकलं आहे. तर बघा इथं भाकर ते अशी भरपूर टाकली होती तिला मी, तर तिने खाल्ली. चल चल, हे बघा आली. चल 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 चल. तर पाणी ते पण ठुलतं बरं का तिला मित्रांनो, पण पाणी नाही पिली बरं का. आता माझ्यापाशी जे काय होतं खायला तिला टाकलं होतं मी तिला, आणि तिने खाल्ली पण. हे बघा, ही बाजरीची भाकर होती, तिने एकदम मस्तवानी खाल्ली. कमीत कमी एक भाकरमधली तिने अर्धी भाकर खाल्ली बघा. कारण मी बी जेवण केलं आणि जेवण करून डबा भरपूर होता आज. समज मला काय समज जे एवढं भूक काही नव्हती बरं का, पण जेवण माझा माझा पण डबा शिल्लक राहिला. आणि माझं जेवण झाल्यानंतर ती परत आली ती. आणि एवढ्या समज आता इथं आमचं बैलाचा जनावराचा आणि पूर्ण आखाडा आहे बरं का इथं, पण इथून मागं कधीच आली नाही ती, कधीच. आज तिचा पहिला टाईम आहे, फर्स्ट. कशी आली, कुंकून आली ते काय मला माहीत नाही बरं का.
हे बघा कशी मस्त होणी उभा राहिली. चल चल. आणि कारण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, एक तर बरं का हे आपल्या समज गावातली मांजर आहे बरं का, कारण तिचा जन्म गावातला आहे. आणि कोणीतरी एखाद्या माणसाने समज पिल्लीला लहान असतानाच आणून सोडले असेल शेतामध्ये, तर तसंच वाचलं समज ते बिचारं, त्याचा जीव वाचला. चल इकडे, चल चल इकडे, चल चल इकडं. हे बघा लगेच बघती. चल वाटी वाजितो हा, लगेच पळत येणार. तिला आशा बरं का काहीतरी खाण्याची. चल इकडे बघ, चल इकडे बघ. आणि काहीतरी थोडं तिच्या तोंडाला पण लागलेलं होतं बरं का मित्रांनो. आता काय लागलेलं असं काय ते नाही सांगता येणार आपल्याला. चल चल इकडे. आणि थोडीफार भीती परत बरं का पण, कारण तिला इकून तिकून काही दुसरा जर आवाज आला का लगेच साईडला जाणार. काहीतरी <clears throat> तिला ऊसामधून आवाज आला बरं का इकडं, काहीतरी वाऱ्याने खडखडा वाढल्यामुळं. आणि इकडं मध्ये ऊसामध्ये गेली ती आता. काहीतरी वाजत आहे पलीकडं, काहीतरी मला वाटतं रानडुकरेत का काय का नाही काय माहीत. बडबड आवाज येतोय आता मोबाईलमध्ये येतोय का नाही काय माहीत मला काही एवढं सांगता येणार नाही समज, पण तरी पण मी एक वेळेस आवाज देऊन बघतो बरं का मित्रांनो तिला. चल चल चल, हे बघ आली. चल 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 चल. तिकडं बघत येते बरं का ती, त्याला कशाला तरी भिली ती, तिकडे ध्यान आहे बरं का तिचं. चल भिवू नको भिवू नको, चल चल चल. आणि आजपासून कंटिन्यू आपलं दूध काढायच्या टायमाला यायचं तू बरं का इथं. कंटिन्यू दूध ठेवणार तुला मी आजपासून कंटिन्यू.
जोपर्यंत आपली गाय दूध देते का तोपर्यंत दूध ठेवणार तुला. आणि आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला पण सांगतो मी आज आपल्या व्हिडिओमधून बरं का, ती जर माझ्यापाशी समज प्रत्येक दिवशी जर आली का दूध काढायच्या टायमाला, समज आता माझे जनावरं इथंच असतात बघा. ते बघा, हे समोर आपलं लोकेशन बघितलं असेल तुम्ही, आपली गाय ते पूर्ण इथं संध्याकाळी बांधलेली असती. आता इथं उद्याच्याला पत्र टाकायचेत बघा, म्हणजे वासरासाठी निवारा करायचा आहे. आजपर्यंत तर काय समज निवारा केला नाही, कारण तिकडं तुतीचं शेड आहे, त्याच्यामुळे त्या तुतीच्या शेडमध्येच बांधित होतं बरं का वासराला. पण ते काय होतं माहिती आहे का, जास्त लांब होतं न्यायला आणायला, थोडं मधी शेड शेतामध्ये, त्याच्यामुळं म्हटलं आपलं एकदम वाटाच्या कडेला. हे बघा इथं वाट आहे, आपले सडक आहे रोड, आणि रोडच्या कडेला बघा गाडी बैल सोडायला आणि असंच वाटाच्या कडेला इथं उद्याच्याला पत्र टाकायचे. तिथं समज दोन तीनच पत्र टाकतो बरं का, थोडेफार टाकतो, कारण कसं माहिती का वासराला लहान लहान वासरू आहे ते अजून, त्याला निवारा लागणार आहे, त्याच्यामुळं पत्र टाकायचे मला. तर हे बघा, हे आपलं रानातला मित्र आहे, हे एक अजून एक नवीन जुटला आहे आपल्या सोबत. तर चल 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 इकडे चल चल. तर हे बघा मित्रांनो, चल चल. हे कशाला तरी भिलेली बरं का आज, काहीतरी एक तर कुत्रे काहीतरी मागं लागले असते. आणि इकडं काय होतं माहिती आहे का, ऊसामध्ये असा काहीतरी थोडाफार आवाज येतोय बरं का, आणि ती लगेच तिकडे बघते ऊसाकडं. चल चल चल. आणि तिच्या डोळ्याला पण लागलेले बरं का काहीतरी मित्रांनो, पण एवढं काही नाही बरं का, जखम भरत आलेली. ते बघा ती चुळे ती पण. चल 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 चल. हे बघा मित्रांनो, आता एकदम मी हातामध्ये धरलेली बरं का. हे बघा, आता एकदम भाकर तिने पोट भरून खाल्लेली बरं का. आता तर काय नाही बरं का, मी तिला आता संध्याकाळचं दूध काढल्यानंतर बरोबर मी तिला पाहिजेतो आज. ती जर इथं राहिली तर बरं का मित्रांनो, नाही तर मग काय करता येणार आहे आपल्याला. जर समज इथं जर नाही राहिली तर मग काय करता येणार आहे. इथं आहे तोपर्यंत हाईट आहे, ठीक आहे समज, पण संध्याकाळी आपली मी धार कधी काढतो बघा गाईची, 6, 6:30 नाही, 6ला नाही निघत बरं का, पण 6:30 ते 7 या दरम्यान धार धार काढीत असतो बरं का मी. आणि तेवढ्या टायमात जर ती इथपर्यंत माझ्यापाशी जर राहिली सोबत, तर मी दूध पिल्याला पण तिचा हिडो टाकीन बरं का, शेवट व्हायच्या अगोदर. शेवट तर मी आताच करणार आहे बरं का. आणि जरी नंतर शेवटला जरी राहिले का ते अंधारा पडायच्या टायमाला, तरी पण ह्याच्यामध्ये ह्या हिडोला कट करून ते दूध पिताना मी तिचा पूर्ण तुम्हाला हिडो पूर्ण दाखवीन. आपला एवढा शब्द आहे. तर चल एकदा इकडे बघ, चल चल इकडे बघ. काहीतरी जास्त भुकेलेली आणि काहीतरी मला वाटतं काहीतरी तिच्या मागं लागलेलं होतं, त्याच्यामुळं ती ना नुसतं उसाकडं बघत ती मधी. चल इकडे बघ. चल चल. बापरे, <laughs> थोडी घाबरलेली त्याच्यामुळं, नाही तर मगाशी मी जेवण ते दिलं बरं का तिला, त्याच्यामुळं तरी पण थोडाफार हात लावून द्यायला लागली. त्याच्या अगोदर तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, कसलाच हात लावून देत नव्हती ती. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा काय वाटला ते कमेंट करून सांगा आपल्या रानातल्या मित्राचा. कारण एक प्राणी आणि प्राण्यांचे जीव बचवणं एक आपल्या साधारण शेतकऱ्याचे काम आहेत बरं का, कोणी बी असू ते. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट टाकायला विसरत जाऊ नका मित्रांनो. आणि जाता जाता सबस्क्राईब करी जा, तेवढं सांगतो मी.